नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती? जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसा हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सुद्धा सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये नक्की किती वाढणार कांद्याचा बाजार. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि कुठेतरी आपल्या सर्वांना याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला माहिती आहे आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, म्हणून सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आता चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे काय होईल की येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही दबावात आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण एक गोष्ट सांगतो की पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. प्रथम तुम्हाला सांगतो की पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव का वाढणार आहे आणि त्याच्यानंतर सांगतो की मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात सुरू होणार आहे. यामागचं कारण असं आहे की बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे. याच्यामुळे बांगलादेशला पंधरा सप्टेंबर नंतर कांदा खरेदी भारतातून केल्याशिवाय गत्यंतर नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता आपण बघितलं असेल की मोदी सरकारने कांदा विक्री ही या ठिकाणी सुरू केली. तुम्ही म्हणाल की कांदा तर खरेदी करायला पाहिजे होता, परंतु मोदी सरकारने तर कांदा विक्रीला परवानगी दिली. पण ही कांदा विक्री या ठिकाणी दिल्ली, अहमदाबाद, मुंबई जी इथं सुरू झाली, हे फक्त दाखवण्यापुरते, कारण आता कधीही आचारसंहिता लागू शकते. मग आचारसंहितामध्ये कोणत्याही प्रकारचा अध्यादेश काढता येत नसतो. याच्यामुळं भविष्यातल्या बिहार निवडणुकीसाठी ही केलेली सोय आहे असं म्हणायला आणि मानायला काही हरकत नाही. याच्यामुळं आपण या ठिकाणी गैरसमजुतीत येऊ नका, घाबरू नका. पंधरा सप्टेंबर नंतर मोदी सरकारला कांदा खरेदी करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं तर होत राहील, बांगलादेशची कांदा खरेदी पण वाढेल. पंधरा सप्टेंबर नंतर मोदी सरकारची एकीकडे विक्री दिसेल, पण खऱ्या अर्थानं कांदा खरेदी सुरू होईल. आणि महत्त्वाचा फॅक्टर काय आहे तर या ठिकाणी खरीप हंगामातील कांदा उत्पादन. तर खरीप हंगामातील कांदा उत्पादन एक तर लागवडच तीस टक्क्यानं कमी झाली, म्हणजे कमीत कमी काही झालं नाही तर तीस टक्के उत्पादन तर घटणार. याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होत आहे आणि आणखीन या ठिकाणी हा गॅप वाढणार. आधी कशावर म्हणतो मी, मागच्या तीन चार दिवसाची आपण देशभरातील आकडेवारी बघितली तर सातत्यानं कांद्याची आवक ही घटत आहे. जी आवक जवळपास एक सप्टेंबरच्या आसपास ही पंचावन्न साठ हजार मेट्रिक टनांच्या आसपास होती, ती आवक आता वीस पंचवीस हजार मेट्रिक टनांच्या आसपास आली. म्हणजे जास्त काही नाही पण निम्म्यानं तर कमी झाली आहे. याचा अर्थ लक्षात घ्या, मॅसेज क्लिअर आहे की कांदा जो आहे तो आता वाढणार आहे. हां, पंधरा सप्टेंबर नंतर किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा सप्टेंबर नंतर कांदा हा सुरुवातीला दोन तीनशेनं वाढेल आणि बाजारभाव एक माझ्या मते तेराशे ते सतराशेच्या दरम्यान राहतील. पण कांदा बाजारभाव सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत दोन हजार प्लस आणि ऑक्टोबरच्या पंधरा तारखेपर्यंत पंचवीसशेपर्यंत जर गेले तर आश्चर्य वाटेल नको. किंबहुना बांगलादेशची खरेदी जर जास्त प्रमाणात वाढली तर बाजारभाव तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. विक्रीचा स्वाभाविक प्रश्न आहे, विचार आहे, तर अशा परिस्थितीमध्ये काही जास्त विचार नाही करायचा. दोन हजारापर्यंत बाजारभाव आले की तिथून पुढे आपण कांदा विक्री करायची, पण पॅनिक सेलिंग करू नका, अचानक मार्केटमध्ये खूप माल आणू नका, नाही तर व्यापारी आपला गैरफायदा घेऊ शकतो.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आता कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.